मुख्यमंत्री महोदयांनी जे इथं मांडलं, मी फक्त पंतप्रधान मोदीजींचं, मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं आणि आपल्या सांस्कृतिक विभागाचे मंत्री आशिष भाऊंचं अभिनंदन आणि आभार, कारण मी त्या घराण्याचा एक वारसदार आहे किंवा त्या घराण्यातला एक आहे म्हणून तमाम शिवभक्तांच्या सगळ्यांच्या वतीनं मी पंतप्रधान मोदीजी, आपले मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, एकनाथजी शिंदेसाहेब, अजितदादा आणि आशिष भाऊंचं सर्वांच्या वतीनं ही युनेस्कोच्या याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे हे गडकिल्ले, 12 गडकिल्ले त्याच्यामध्ये आले आणि जगाच्या पाठीवर आज जगानं छत्रपती शिवाजी महाराजांची दखल ही संपूर्ण जगानं घेतली आहे युनेस्कोच्या निर्णयामुळं. त्यामुळं मी पंतप्रधानांचं आणि मुख्यमंत्री महोदयांचं सर्वांच्या वतीनं अभिनंदन करतो.